मारायला हत्यार कशाला लागतं? मीच हत्यार आहे, मीच रानटी आहे. काही असतात तर काही बनतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Naatukala Entertainment and News चॅनलमध्ये. एक मराठी चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च झालेला आहे. हां मित्रांनो, पुनीत बालन जे आहे याचे प्रोड्युसर आहेत, समित कक्कड हे त्याचे दिग्दर्शक आहेत. हां मित्रांनो, आणि शरद केळकर हे जे नाव आहे प्रत्येकाला माहिती आहे आणि विशेषतः हिंदी चित्रपटसृष्टीतलं एक मोठं नाव आहे आणि ते म्हणजे शरद केळकर. ते या चित्रपटात आहे प्रमुख भूमिकेत, म्हणजे रानटी. त्यांचा आवाज तर आपण प्रत्येक ठिकाणी ऐकला आहे, त्यांचा अभिनय पण आपण प्रत्येक ठिकाणी चोख पद्धतीने तो बघितलेला आहे आणि उत्तमरित्या ते प्रत्येक दिलेलं कॅरेक्टर, रोल, तो परफॉर्मन्स एकदम जबरदस्त असतो त्यांचा. तर हा जो चित्रपट आहे रानटी, याचा मी ट्रेलर बघितला आहे. ट्रेलर बघितल्यावर अक्षरशः मी म्हणजे माझ्या अंगावर काटे आले, जे गुजबम्प्स म्हणतात ना ते. हा मित्रांनो, मराठीतला हा असा एक ट्रेलर आहे की पहिल्यांदा काहीतरी वेगळं बनत आहे असं वाटतं आहे. याआधी पण असा ॲक्शन पॅक सिनेमा आलेला आहे, तो म्हणजे फक्त लढ म्हणा, ती सुरुवात झाली होती, पण मग नंतर कालांतराने पुन्हा ती ढासळली. पण ह्या सिनेमातला जो ॲक्शन आहे तो साऊथ पॅटर्न ॲक्शन आहे, कारण की sanjaynarvekar आहे यात, sanjaykhapre आहेत, सुशांत शेलार आहेत, पुन्हा आपले santoshjuvekar आहेत, jaywantwadkar आहेत, अशी बरीचशी मातब्बर मंडळी या आपल्याला चित्रपटात दिसणार आहे. त्यांचा अभिनय पाहता येणार आहे. विशेषतः sanjaynarvekar यांची भूमिका एक वेगळीच वाटली मला त्या ट्रेलरमध्ये. म्हणजे दिवाळीचे हार्दिक शुभेच्छा ते ट्रेलरमध्ये कशा देतात, काय तो खुनी प्रवृत्तीचा माणूस असेल हे त्या ट्रेलरमध्ये दिसून येतं. म्हणजे एक रानटी जो व्यक्ती आहे त्याच्या मागे लागलेले एनिमीज, म्हणजे त्याच्या मागे लागलेले गुंड हे भरपूर आहेत. कारण की पाताळपूरची ही गोष्ट आहे, पाताळपूर कोण आहे, विष्णूची ही गोष्ट आहे, विष्णू कोण आहे आणि मग नरसिंह कसा बनतो त्याची ही गोष्ट आहे. कारण की त्याच्यात बरेच असे चांगले डायलॉग आहेत. म्हणजे मी बघितलं ट्रेलर, काय सांगू तुम्हाला. चित्रपट येतो आहे येत्या 22 तारखेला शुक्रवारी, आपण नक्की बघा. कारण की मराठी प्रेक्षक हा काही चित्रपट बघत नाही, बरेच शोकांतिका आहे, मराठी प्रेक्षक हा चित्रपटगृहात जात नाही, पण विशेषतः तरुण मंडळीसाठी बनवलेला चित्रपट म्हणजे हा रानटी. एक वेगळ्या धाटणीचा, एक तुम्हाला हाय लेवल म्हणजे ब्रुटल म्हणजे किती खून खराबा तुम्ही पाहू शकता, तो बघा आणि एन्जॉय करा. त्याच्यासाठी हा चित्रपट बनविलेला आहे असं मला वाटतं. आणि विषय पण एक वेगळा असेल, कारण की असे चित्रपट होणे नाही, कारण की ज्यावेळी मी बघतो की रितेश देशमुखचा चित्रपट येतो मराठीत तर तो चालतो, आपलं शरद केळकरचा चित्रपट येईल तोही चालेलच, कारण की प्रेक्षकांना हवं आहे काहीतरी नवीन. मराठी प्रेक्षक जे तरुण प्रेक्षक आहेत त्यांनाही काहीतरी नवीन हवं आहे, ते या चित्रपटाच्या माध्यमातून येत आहे. तर तुम्ही प्रत्येक प्रेक्षक आपला म्हणजे मराठी प्रेक्षक हा यावा आणि चित्रपट निर्माता जे आहेत आणि जे डिस्ट्रीब्युटर आहेत त्यांना विनंती आहे की प्लीज म्हणजे मल्टिप्लेक्समध्ये तुम्ही तो हा चित्रपट लावालच, पण त्यासोबत सिंगल थिएटरमध्ये हा चित्रपट लावा. रानटी चित्रपट हा सिंगल थिएटरमध्ये लावा, ही कळकळीची विनंती आहे. तर तो नक्कीच चालेल आणि प्रेक्षकांचा प्रतिसादही मिळेल. तर या आणि नक्की बघा सगळ्यांनी रानटी. आणि रानटी चित्रपटाच्या प्रोडक्शनला, प्रोड्युसरला, दिग्दर्शकाला आणि संपूर्ण कलावंत टीमला खूप खूप शुभेच्छा.